अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
कुटुंबात एखादा व्यसनाधीन असला की सारं कुटुंब रस्त्यावर येतं, अशी अनेक उदाहरणं आपल्या अवतीभोवती पाहायला मिळतात. अशाच एका कुटुंबावर जुगारी नवऱ्यामुळे अख्खं कुटुंब ऐन दिवाळीचा सण करता आला नाही. सावकाराचं ऋण काढून सण करणाऱ्या कुटुंबाची दयनीय सत्यकथा या निमित्ताने समोर आणण्याचा प्रामाणिक प्रयत्न महामिडिया 24चे प्रतिनिधी संदीप कांबळे यांनी केला आहे. प्रत्येक माऊलीला तिचं कुटुंब जीवापेक्षा मोठं असतं. आपल्या लेकरांसाठी सावकाराचं ऋण काढून सण साजरा करण्याचं ठरवलं आणि नवऱ्यानं ते पैकं जुगारात बी घालवलं. काय करावं घरच्या बायकांनी, पोरांनी? सगळीकडं गोडधोड, दिवाळी फराळाचा घमघमाट असता आमच्या लेकरांच्या नशिबी शिमगा. तुम्हीच सांगा, करावं तर आम्ही काय? या जुगाऱ्या नवऱ्यापायी संसाराची अगदी वाट लागली आहे. असे रडवे बोल ऐन दिवाळीच्या सणात ऐकून मन कसं सुन्न झालं. विशेष म्हणजे शिरोली पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एका निर्जन्य ठिकाणी रात्रीच खेळ चाले जणू याप्रमाणे तीन पानी जुगार अड्डा जोमात सुरू आहे. या जुगारी मंडळींना मोबाईलवरून मेसेज करून खेळाचे ठिकाण व वेळ दिली जाते आणि रात्रीचं खेळ चाले या दूर चांदण्यात, ना कुणाला थांग पत्ता, पण लाखात उलाढाल नक्की. यापूर्वी परिसरात अनेक वेळा सुरू असलेल्या या जुगार अड्ड्यावर स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाकडून कारवाई होते, पण स्थानिक पोलीस यंत्रणा याकडे कानाडोळा का करतात व पाठीशी का घालतात याचे नागरिकांनी आश्चर्य वाटत आहे. नातेसंबंधात जणू कर्तव्याकडे दुर्लक्ष आणि आणखी कायद्याला केराची टोपली याचे कोडे व घोडे अद्यापही गुलदस्त्यातच आहेत. Kolhapur जिल्ह्याचे जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर योगेश कुमार गुप्ता यांनी आपल्या पदाचा पदभार स्वीकारल्यानंतर त्यांनी जिल्ह्यातील अवैध व्यवसायामुळे गुंतलेली कायदा व्यवस्था सुस्थितीत आणण्यासाठी अवैध व्यवसायाला चाप लावून व्यवसायाची पाळेमुळे नष्ट करण्याचा पवित्रा हाती घेतला व जिल्ह्यातील प्रत्येक पोलीस ठाण्याच्या प्रभारी अधिकाऱ्यांना धारेवर धरल्याने उघडपणे सुरू असलेली अनेक अवैध व्यवसाय बंद झाल्याचे चित्र समोर येत आहे. पण शिरोली पोलीस ठाण्याच्या परिसरात मात्र मटका, गांजा, गावठी दारू, देशी विदेशी तर कधी पैशासाठी वाटमारी तेजीत सुरू असल्याचे दिसून येते. तर एकीकडे गुटखा बंदी असताना मात्र गुटख्याचे मोठे गोडाऊन याच पोलीस ठाण्याच्या हद्दीत असून दररोज चार चाकी कार गाडीतून या गुटख्याच्या मार्केटमध्ये सर्वत्र डिलिव्हरी केली जात आहे. त्यासाठी कर्तव्याशी प्रामाणिक म्हणणाऱ्यांचे खिसेही महिन्याकाठी गरम केले जात आहेत. निर्जन ठिकाणी सुरू असणाऱ्या जुगार अड्ड्याची चर्चा मात्र सर्वत्र होत आहे. दररोज 10 ते 12 लाखाची उलाढाल येथील खेळातून होत असल्याने ही दिवाळी जुगार मालक व खेळात पैसे जिंकणाऱ्यांची तर हरणाऱ्याच्या घरी दिवाळी नव्हे तर शिमगा करण्याची वेळ येते. ही बाब फार दुःखदायक आहे. या जुगार अड्ड्याबाबत येथील काही स्थानिक पोलीस अधिकाऱ्यांना माहिती नाही असे नाही. पोलिसांपासून काय लपलंय का? तरीही हा जुगाराचा खेळ अन रात्रीचा मेळ ठरलेलाच आहे. म्हणजेच त्यांच्याच आशीर्वादाने हा अड्डा सुरू असल्याचे बोलले जात आहे.
मग याला चाप कधी बसणार? अनेक कुटुंब नजरेसमोर उद्ध्वस्त होताना त्यांचे पातक पोलिसांच्या नशिबी येऊ नये एवढीच परमेश्वर चरणी प्रार्थना.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia24 news चॅनलला. महामेडिया 24, सदैव तत्पर.